हॅलो, मी सोनाली विशाल जाधव. आज अ, इथे कार्यक्रम होतं महिलांचं सोरवली अ, आमच्या अ, गावकीचं. तर यामध्ये प्रिया लाड मॅडम यांनी खूप चांगल्या प्रकारे त्यांचं मासिक अ, सुरक्षा एक पॅड तयार झालं आहे, तर त्याच्याविषयी खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली. म्हणजेच आता फायब्रॉईड होतात, युटेरस can cancer लाखो, अ, जसं की मासिक पाळी सगळ्यांना येते, तर त्यामध्ये खूप साऱ्या लोकांना आता म्हणजे पूर्वीच्या अ, ज्या महिला होत्या त्यांचं जाऊ द्या, पण आता आहेत त्यांना खूप लोकांना ह्या म्हणजे आजार होतो आहे, कॅन्सर हो सारखा आजार होतो आहे आणि त्याच्या तो झाल्यामुळे पूर्ण जीवघेणा आजार आहे. तर ते रोखण्याचं काम फक्त प्रिया मॅडम यांनी केलेलं आहे आणि त्यांनी खरंच चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आणि आज त्यांनी खूप छान माहिती त्याच्याविषयी दिली आणि सगळ्या ज्या महिला आहेत ह्या ज्या कार्यक्रमाला आलेल्या त्या खरंच जागरूक झालेल्या आहेत आणि तुम्हीही अ, तुम्हीही त्याचा चांगला फायदा घ्या आणि जसं की अ, स्वतः वाचा आणि दुसऱ्यालाही वाचवा. Thank you.